केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सूचनेनुसार कोपरगाव शहरात नगर परिषदेची सिंगल यूज प्लास्टिकच्या विरोधात मोठी कारवाई. या धडक कारवाईमुळे दुकानदारांचे धाबे दणाणले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की सिंगल यूज प्लास्टिक बंदीच्या अनुषंगाने केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सूचनेनुसार मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनानुसार पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता सौ रुपाली भालेराव व प्रभारी आरोग्य निरीक्षक सुनील आरण यांच्या पथकाने शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी शहरात सिंगल यूज प्लास्टिकच्या विरोधात मोठी कारवाई केली. सदरच्या कारवाईत 14 ते 15 दुकानातून मोठ्या प्रमाणात प्लास्टिक देखील जप्त करण्यात आले. यात कॅरी बॅग, प्लास्टिकचे ग्लास इत्यादींचा समावेश आहे. तसेच शहरातील बाजारतळ येथे एका टेम्पोमध्ये प्लास्टिकची विक्री करत असल्याची माहिती मिळताच सदरील टेम्पोमधील सर्व बंदी असलेले कॅरी बॅग, प्लास्टिकचे ग्लास, प्लास्टिक डिश जप्त करण्यात आले असून सदर टेम्पोमध्ये जवळपास 90 ते 100 किलो प्लास्टिक आढळलेले असून त्या मालकांवर 5000 रुपयांचा दंड परिषदेमार्फत ठोठावण्यात आला. तसेच शहरातील धारणगाव रोडवर व तसेच इतर भागात असणारे फळ विक्रेते, चिकन मांस विक्रेते, स्वीट मार्ट्स तसेच हॉटेल्स इत्यादीवर कार्यवाही करून त्यांच्याकडून जवळपास अंदाजे 30-35 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले. तसेच शासनाने सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातलेली असताना देखील शहरात विविध ठिकाणी सर्रास वापर होत आहे. यामुळे नगर परिषदेने प्लास्टिक बंदी विरोधात धडक कारवाई सुरू केली आहे. अशा प्रकारची कारवाई येथून पुढे कायम राबवण्यात येणार असून शहरातील दुकानदारांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नये याबाबत सविस्तर माहिती देताना मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप म्हणाले,
कोपरगाव नगर परिषदेमार्फत MPCBच्या आदेशानुसार त्या शहरात प्लास्टिक बंदी व प्लास्टिक निर्मूलनाची कारवाई करत असताना टेम्पो क्रमांक MH 17 BD 3085 हा टेम्पो भरून प्लॅस्टिक आणि प्लॅस्टिकचे ग्लास घेऊन जात असताना आढळून आला. त्याच्यावरती आमचे मुकादम, त्याचप्रमाणे स्वच्छता विभागाचे अभियंता, त्यानंतर स्वच्छता विभागाचे लिपिक आरणसाहेब या सर्वांनी मिळून कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये सुमारे 8 बॉक्स जप्त केलेले आहेत. त्या बॉक्समध्ये प्लॅस्टिक कॅरीबॅग आणि प्लॅस्टिकचे ग्लास आहे आणि या टेम्पो चालकाला 5,000 रुपयाचा दंड नगर परिषदेने केलेला आहे. सर्व कोपरगाव शहरातील व्यापारी, नागरिक या सर्वांना नगर परिषदेतर्फे आवाहन करण्यात येते की आपण जे प्लॅस्टिक अनुज्ञेय नाही ते प्लॅस्टिक कृपया करून वापरू नये आणि जर असं कोणी आढळून आलं तर नगरपालिका त्यांच्यावरती कारवाई करेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी ही विनंती.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.